सन मराठीची लोकप्रिय मालिका सावली होईन सुखाची च्या प्रमुख कलाकारांनी नुकतीच नाशिकच्या अनाथाश्रमाला भेट दिली. या मालिकेतील प्रमुख नायिका गौरी म्हणजेच सीमा कुलकर्णींनी आश्रमातील मुलांसाठी खास स्वतःच्या हाताने स्वयंपाक करून खाऊ घातले. तसेच त्यांनी येथील मुलांना उपयोगी वस्तू भेट दिल्या. या अनोख्या उपक्रमामुळे येथील मुलांना खूप आनंद झाला आणि एक रोजचा साधा असा दिवस आनंददायक उत्सवात बदलला. त्यानंतर अभिनेता रोनक शिंदे आणि सीमा कुलकर्णी यांनी नाशिकच्या पवित्र काळाराम मंदिरात जाऊन आशीर्वाद घेतले.
गर्लफ्रेंड, तर अशी कोणी हक्काची व्यक्ती नव्हती. तर ती हक्काची व्यक्ती रुद्रच्या आयुष्यात गौरीच्या रूपाने येते आणि गौरीसोबत बिट्टी, जी तिची नकळत मानली गेलेली मुलगी आहे, जी तिला वाटेत सापडली, जी गुंडांपासून पळत होती आणि ती सापडली तिला आणि तिच्यासोबत जी पैठणकरांच्या घरात आली आणि तिच्यासोबत मग रुद्रचं हळूहळू नातं फुलत गेलं आणि मग त्या नात्याचं रूपांतर प्रेमात झालं, जे त्या दोघांनी नाही कळलं की हळूहळू प्रेमात कधी रूपांतर झालं त्या नात्याचं. आणि मग असंख्य संकटं आली, भरपूर त्यांनी त्रास सहन केला आणि त्यानंतरही हे नातं टिकून राहिलं आणि ती भावना प्रेमाची जी आहे ती टिकून राहिली. भांडणं होतात, आपण दुरावतो माणसांपासून, पण आपल्याला एखाद्या व्यक्तीबद्दल जर प्रेम वाटत असेल, जर मनापासून प्रेम असेल आणि आपण त्या व्यक्तीसोबत आयुष्य काढू शकलो, ती आपली सोबत झाली आयुष्यभराची, तरी तर मग ती व्यक्ती आपल्यापासून कितीही लांब गेली तरी आपण तिचा शोध घेतोच आणि तिला आपल्याकडे घेऊनच येतो. तर ती रुद्रची धडपड मालिकेच्या आत्ताच्या ह्या भागांपर्यंत पोहोचलेली आहे आणि गौरी शेवटी होकार देते की हो, मी लग्न करायला तयार आहे, ज्या काही अडचणी असतील त्यावर आता आपण मिळून मात करू, तुम्ही एकटे नाही आहात. मीही तिला आश्वासन देतो की तुम्ही एकट्या नाही आहात, जे काही असेल, तुम्ही अनाथाश्रम चालवताय तर मी त्याची जबाबदारी घेईन, तुम्हाला मुलांपासून दूर नाही होऊ देणार. बिट्टी आपली मुलगी नाही आहे, पण मी तिला कधीच तू माझी मुलगी नाही आहेस, आपलं रक्ताचं नातं नाही आहे असं मी कधीच तिला जाणवू देणार नाही. आपली पहिली प्रायोरिटी तीच असेल. ह्या भावनेचं पात्र ते हळूहळू बनत गेलं, रुद्र हळूहळू बदलत गेला आणि आता लग्नसराई सुरू आहे.
तिचं बॅकग्राऊंड खूप गरीब आणि साधारण घरातली आहे. ती त्या घरात तिच्यावर अशी परिस्थिती ओढावते की तिला पैठणकर घरात मेड म्हणून काम करावं लागतं आणि ती पैठणकर फॅमिली आहे, ती खूप श्रीमंत आहे. तर आपण बघतोच आहोत की समाजात पण हे असतं की गरीब आणि श्रीमंत हा जो काही भेदभाव आहे तो आहेच आहे, म्हणजे त्याला कोणीच काही करू शकत नाही. आणि त्याचं गौरीवर, रुद्राचं गौरीवर प्रेम होतं आणि गौरीलाही रुद्र आवडायला लागतो. पण तिचं असं असतं की ती बिट्टीसाठी जगते. खरं तर गौरीच्या आयुष्याला एक नवा उद्देश मिळाला आहे बिट्टीमुळे की आता मला हिच्यासाठी जगायचं, कारण तिला आई वडिलांचं प्रेम मिळालेलं नाही आहे. इतकं छोटंसं लेकरू आहे, जर रस्त्यावर पुस्तकं विकताय आणि आता तिच्यासाठीची तिची ती लढाई असते की मला हिला छान आयुष्य द्यायचं. सो तिचं असं असतं की मला रुद्र आवडतो, पण म्हणून मी त्याच्याशी लग्न नाही करू शकत. तर मला असा नवरा हवा आहे जो माझ्या बिट्टीचा वडील होऊ शकेल, जो वडिलांचं प्रेम तिला देऊ शकेल. आणि रुद्रलाही ते मान्य असतं, कारण रुद्रलाही बिट्टीचा बाबा व्हायचं असतं. आणि ह्या थॉटने आमचा तो प्रवास सुरू असतो, पण बरेच अडथळे आहेत. घरच्यांना ते मान्य नसतं, रुद्रच्या आईला ते मान्य नसतं आणि खूप गोष्टी, खूप प्रॉब्लेम फेस करून फायनली आता आम्ही लग्नापर्यंत पोहोचलो आहे.
सावली होईन सुखाची ही मालिका आपल्या सर्वांच्याच परिचयाची आहे. गेल्या एक वर्षापासून रुद्र जो प्रयत्न करतोय तो प्रयत्न शेवटी फळाला आला. रुद्रने गौरीचे मन जिंकले आणि तिने लग्नाला होकार दिला. मालिकेमध्ये गौरी तिच्या आश्रमातल्या मुलांसाठी खूप कष्ट घेते, त्यांचे चांगले संगोपन करते. त्यात रुद्र सुद्धा तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. म्हणून आयुष्यातला हा नवीन प्रवास त्यांनी या मुलांच्या शुभेच्छा घेऊन त्यांना काही भेटवस्तू देऊन सुरुवात केली. गौरी रुद्रच्या नवीन प्रवासाची सुरुवात 24 ते 31 ऑगस्टला रात्री 9 वाजता सन मराठीवर पाहायला मिळणार आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.